पुणे येथे NMD private limited आणि NMD इन्फोटेकच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात NMD ग्रुपचे संस्थापक व मॅनेजिंग डायरेक्टर नवनाथ मोहन दरेकर यांच्या सामाजिक उपक्रमाचे विशेष कौतुक करण्यात आले. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांसाठी मोफत संगणक व सॉफ्टवेअर कौशल्य प्रशिक्षण देत त्यांना डिजिटल युगात प्रगतीची नवी संधी उपलब्ध करून दिली जाते.
मला असं वाटतं नवनाथजींचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण 8 वर्ष झालेत त्यांच्या या NMD ला आणि ह्याच निमित्तानं मला इथे येता आलं, त्यांनी मला इन्व्हाइट केलं, याबद्दल thank you so much. 8 वर्षाची त्यांची ही ॲनिव्हर्सरी आज कंप्लीट झाली. इथे खूप अवॉर्ड्स मिळणार आहेत, खूप सारे स्टुडंट्स आहेत, त्यांची जी IT company आहे त्याला 8 वर्ष झालेली आहेत. सो त्यांचं खूप अभिनंदन आणि कौतुक.
एक मराठी पुरुष म्हणजे मराठी माणूस एवढं मोठं
इतका
कमी वयामध्ये मोठे यश
काय त्याबद्दल कसं वाटतं?
काय म्हणजे कौतुक, कौतुक आणि फक्त कौतुक. काय बोलणार, म्हणजे किती गर्वाची गोष्ट आहे बघा ना. आपण जेव्हा सांगतो, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला त्याच्यातच आलं की एक मराठी माणूस वयाच्या 31व्या वर्षाला इतक्या मोठ्या कंपनीचं ते सर्वसर्व आहे ॲक्च्युली. आणि त्यांनी ही कंपनीची सुरुवात 8 वर्षाआधी केली होती आणि आज एवढी मोठी त्यांची कंपनी, त्यांचं इन्स्टिट्यूट म्हणा, त्यांच्या इथे काम करणारी लोकं म्हणा, हे बघून फक्त आणि फक्त कौतुक.
आता मी एक शेतकरी कुटुंबातला आहे. लहानपणापासूनच मी घरच्यांचं सगळं स्ट्रगल पाहत होतो आणि एक मनाशी जिद्द होती की काहीतरी करून दाखवायचं आणि त्याच्यामुळे पुण्यात आलो. एक क्रिकेटर व्हायचं स्वप्न होतं, पण बॉल लागल्यामुळे ते झालं नाही पूर्ण कंप्लीट. त्याच्यामुळे मी समाजाला काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो ह्याच्यासाठी मी इंजिनिअरिंग करून जॉब केला आणि घरचे बोलत होते की तुम्ही जॉब करा, पण त्यांना बोललो की नाही, मला बिझनेस करायचा आहे. तर ते बोलले की नाही, हे मराठी माणूस बिझनेस करत नाही. तर त्यावेळेस मी सुरुवात केली की घरच्यांना पण खुश केलं आणि मी माझं स्वप्न होतं ते पण पूर्ण करण्यासाठी हार्डवर्क केलं. जिद्द आणि चिकाटी माझ्या अंगी होती म्हणून 2017 साली जे जे छोटंसं रोपटं लावलं होतं ते आता कुठंतरी मोठा वटवृक्ष झालेला आहे. तर हे पाहून मला खूप अभिमान वाटतोय. पण हे यश माझं एकट्याचं नसून माझ्या एंटायर टीमचं आहे. माझ्या मावशी असतील, त्यांनी खूप चांगलं मला डिरेक्शन दिलं आणि माझे आईवडील असतील, त्यांच्याकडून मला वेळोवेळी प्रेरणा भेटत गेली आणि समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून मी खूप साऱ्या शेतकरी बॅकग्राऊंडमधून असलेल्या विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन केलं आणि 5000 विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देऊन 2000 प्लस विद्यार्थी आज MNC कंपनीमध्ये काम करतात. आणि ज्यावेळेस त्यांच्या पालकांचा फोन येतो त्यावेळेस ते बोलतात की आज मी हे जे सक्सेस भेटतं आहे माझ्या मुलाला, तर ते सगळं तुमच्यामुळे भेटतं आहे. तर हे सांगायला मला काहीतरी आनंद वाटतंय. तर हे जे मोटिवेशन आहे ते मला खूप प्रेरणादायी देते. म्हणजे आता मी थोडं मार्केट रिसर्च आणि कॉम्पिटेटर ॲनालिसिस केलं तर मराठी उद्योजक खूप कमी भेटले. कारण जर बिझनेसचे पिलर म्हटलं तर मार्केटिंग, फायनान्स, HR, People handling skill ह्या ज्या गोष्टी असतात ना, हे मराठी माणसांमध्ये कमी असतात आणि कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला तो घाबरतो. आणि घरून पण मराठी माणसांना सपोर्ट केलं नाही जात. त्यांना वाटतं की जॉब केलं म्हणजे आपलं करिअर खूप चांगलं होईल. पण जॉबच्या मागे न लागता तरुण युवकांनी उद्योजकात जर आलं तर आपल्यामुळे 50 ते 100 लोकांचं घर चालू शकतं आणि जास्तीत जास्त रोजगार आपण कसा निर्माण करू शकतो ह्यावरती जर लक्ष दिलं तर खरंच आपल्या भारत देशाची खूप प्रगती होऊ शकते. जसं की मी खूप लहानपणी पुस्तकं वाचायचो मराठीतली, APJ Abdul Kalam sir असतील किंवा मग लोकमान्य टिळकांचं मी आसूड पुस्तक वाचलं होतं. त्याच्यामध्ये एक वाक्य होतं की माझ्या अंगावरती जरी आभाळ जरी कोसळलं तरी त्या कोसळलेल्या आभाळावरती पुन्हा एकदा पाय रोवून उभा राहण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे. तर ज्यावेळेस मला कधीतरी अडथळा निर्माण होतो किंवा मी खूप अप्स अँड डाऊन्स पाहिले, ज्यावेळेस माझ्याकडे संकट येतं त्यावेळेस मला हा डायलॉग आवडतो आणि मी तो परत वारंवार रिपीट करतो. आणि डायरेक्शन, डिसिप्लिन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन ह्या गोष्टीमुळेच मी आज हे सगळं करू शकतो.
या पुण्यनगरीमध्ये श्रीगोंदा येथील एक तरुण आपली स्वप्न उराशी बाळगून या पुणे शहरात येतो, डिजिटल तंत्रज्ञान आत्मसात करतो आणि त्या माध्यमातून एक संस्था उभी करतो. आणि आजचं युग जे आहे ते स्वर्गीय राजीव गांधी यांनी जे मोबाईल इंटरनेट क्रांती जी भारतात घडवली त्याच्यामुळे अनेक जणांना कर्तबगारीचा मोठा वाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. हे सरकारची काही अनुकूल धोरणं, बँकांचं राष्ट्रीयकरण, लोकाभिमुख बँकांची भूमिका, त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील माणसाचा कर्तृत्वाने त्याला सगळ्या चारी दिशा मोकळ्या आहेत आणि तो आपलं कर्तृत्व सिद्ध करू शकतो. आणि त्याच्यातनंच एक नवनाथ मोहन दरेकर यांनी NMDचं विश्व साकार केलं आहे आणि या विश्वातनं अनेक जणांना रोजगार देण्याचं त्यांनी चांगलं मोठं काम केलं आहे. आज त्याचं कौतुक देखील करतो आणि NMDला मी मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी प्रमुख पाहुण्यांमध्ये अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांची विशेष उपस्थिती होती. आमदार विक्रमसिंह पाचपुते, रुपाली ठोंबरे-पाटील (प्रवक्त्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष), जे. पी. श्रॉफ, चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर, श्रॉफ ग्रुप, PI. Waghmare, वरिष्ठ पोलीस अधिकारी, प्रशांत दरेकर, संचालक, NMD group आणि कार्यक्रमाच्या शेवटी यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तर सूत्रसंचालन प्रतिभा पाटील यांनी केले.